नमस्कार, तुम्हा सर्वांच्या BBG News TUMSARमध्ये स्वागत आहे. तुमसर शहरात बलिप्रतिपदेच्या दिवशी गोधनाच्या पूजनासोबतच रेड्याची लढाई ही अनोखी प्रथा अनेक वर्षापासून जोपासली जात आहे. त्याच प्रथेनुसार यंदाही रेड्याची लढाई करता अनेक रेडे आले, पण त्यांच्यामध्ये ताळमेळ न झाल्याने लढाई झालीच नाही. सर्वीकडे दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा दिन साजरा केला जाते. या दिवशी गोधनाची पूजा अर्चना केली जाते. तुमसरा शहरात पिपरा रोडवर आजही महिषासुराचे स्थान आहे आणि त्या ठिकाणी शहरातीलच नव्हे तर परिसरातील गोधन आणल्या जाते व पूजा अर्चना केली जाते. मुख्यत्वे करून तुम्ही बघू शकता, रेड्याला इथे आणून पूजा अर्चना केली जाते व महिषासुराला सलामी दिली जाते. असे यांचे मत आहे की जर दरवर्षी इथे येऊन रेड्यांनी महिषासुराला सलामी दिली तर गोधन हा तंदुरुस्त असतो, अशी यांची एक प्रथा आहे. त्यानंतर याच पटांगणावर सुरू होतो एक धोकादायक व विचित्र प्रथा. या ठिकाणी लांबून लांबून रेडे रंगवून आणले जातात. त्यांना ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचत गाचत आणल्या जाते व मग सुरू होते रेड्यांची लढाई. यावर्षीही बलिप्रतिपदेच्या दिवशी सात ते आठ रेडे लढाई करता आले, परंतु त्यांच्या ताळमेळ न बसल्याने रेड्याची लढाई झालीच नाही. त्यामुळे हजारोंच्या संख्येने आलेल्या दर्शकांना नाराजी झाली.